हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी व्लॉग नाही घेऊन आलेली आहे. आज मी थोड्याशा किचनच्या किंवा आपल्या होम रिलेटेड काही टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अशा वस्तू असतात ज्या आपल्याला म्हणजे कामही तर काही येत नाही, म्हणजे कामी येत नाही, बट आपल्याला त्या नाही फेकाव्याशा वाटत, नाही वापराव्याशा वाटत. कदाचित काही काही गोष्टींची एक्सपायरी संपलेली असते, तर अशाही काही गोष्टी असतात, तर त्या आपण कशा प्रकारे यूज करू शकतो. तर अशा काही एक 4-5 टिप्स मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि आवडला तर तुम्हाला माहिती काय करायचं आहे, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. चला तर मग जास्त बडबड न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहिली टीप आहे फ्रीजच्या संदर्भात. आता तुम्हाला तर माहिती आहे, मी नेहमी तुम्हाला फ्रीजची डीप क्लिनिंग दाखवते, फ्रीज कसा स्वच्छ ठेवायचा तेही सांगितलेलं आहे बऱ्याच वेळेस. आणि फ्रीजमध्ये अशा प्रकारच्या मॅट्स या नेहमी तुम्ही अंथरून ठेवा आणि त्यावर जे काही सामान आहे ते ठेवा, जेणेकरून आपला फ्रीज दिसायलासुद्धा सुंदर दिसतो. आणि या मॅट्स ऑनलाईन आपल्याला आता मिळून जातात, एक 150-200 रुपयांना त्या चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. बट तुम्हाला जर त्याही नसेल घ्यायच्या, खर्च करायचा नसेल, तर अशा प्रकारे ज्या लॅमिनेशनचे शीट्स असतात, प्लास्टिक शीट्स असतात, त्या तुम्ही वापरू शकता. ही छोटी साईज आहे, यापेक्षा मोठ्याही मिळू शकतात किंवा दोन तुम्ही तिथे अंथरू शकता. आपला पर्पज एवढाच आहे की आपलं जे काही फूड आहे, वेस्टेज आहे, ते खाली काचेवर न पडता आणि आपल्याला स्वच्छता करायला जास्त त्रास नको व्हायला म्हणून या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला ती प्लास्टिकची शीट नसेल वापरायची तर 10 रुपयाची ही फाईलसुद्धा मिळते, ती त्याच्यापेक्षा आणखी थिक असते. याचं मागचं जे होल्डर काढलं की ही प्लेनपणे अशी तुम्ही आपल्या एका एका ड्रॉवर्समध्ये किंवा फ्रीजच्या शेल्फमध्ये तुम्ही अंथरू शकता आणि तुमचं फ्रीज अगदी नीटनेटकं दिसू शकतं. तर ह्या फाईल्स तुम्ही कलरफुलसुद्धा घेऊ शकता, तुमच्या फ्रीजचा कलर जो आहे त्याच्या अकॉर्डिंगसुद्धा घेऊ शकता. म्हणजे कमी खर्चात तुमची ही गोष्ट सुंदरसुद्धा दिसू शकते. सो ज्यांच्याकडे त्या नसतील तर नक्की त्यांनी हे ट्राय करा. वळूया आपल्या दुसऱ्या ट्रिककडे. बऱ्याच वेळा आपल्या घरातल्या सुऱ्या किंवा ज्या कात्र्या असतात त्या बोथट होतात आणि कापल्या जात नाही, तर त्यावेळी आपल्याकडे जर असे जुने कप्स असतील, <laughs> नवीन कपवर नका ट्राय करू, तर जुने कप असतील त्याच्या बॅक साईडला थोडासा खरखरीत एक जागा असते किंवा खरखरीतपणा आलेला असतो, तर त्यावर आपण अशा प्रकारे उलटसुलट करून आपल्या सुऱ्यांना किंवा कात्र्यांना धार लावून घेऊ शकतो. तर म्हणजे अगदीच मी म्हणत नाही की एकदम शार्प तुमची धार होणार आहे, बट आपलं काम चलाव किंवा जुगाड आपण म्हणतो ना, तर त्या प्रकारे नक्कीच काम होईल. बऱ्याचदा मी काय करते, आपल्या बेसिंगजवळचा जो चौकोनी ओटा असतो ना, तर त्यावर मी माझी सुरी वगैरे असते ती अशी उलटसुलट करून धार करून घेते. अगदी पटकन त्याला धार होते आणि आपलं म्हणजे जे आपण काम करत असू, कांदा टोमॅटो कापत असू, तो सरासर कापला जातो. सो ही ट्रिकसुद्धा खूप छान आहे, मी नेहमी वापरत असते ही. आणि हा कप मी माझ्या हाताशी तसाच ठेवलेला आहे नेहमीसाठी, की जेव्हा मला वाटलं की पटकन दुधाची पिशवी कापली जात नाही आहे त्यावेळी मी ही ट्रिक नक्की यूज करते. तुम्हीही नक्की करा. वळूया आपल्या तिसऱ्या टिपकडे. तर आता प्रचंड उन्हाळा आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर ही जी माझी विंडो आहे ना ती अगदी छान आहे आणि त्याला मी डेकोरेटसुद्धा केलेलं आहे साईडला. तर हा पोर्शन मला खूप आवडतो आणि तिथून ना दुपारी पण छान अशी हवा येते, बट आता उन्हाळा वाढल्यामुळे खूप गरम वाफा येतात त्यातून. तेव्हा मी काय करते, तर त्यावेळी आपण पडद्यांवर स्प्रे करतो. आता ही टिप बऱ्याच जणी यूज करत असतील उन्हाळ्यात. तर पडद्यांवर थोडासा पाण्याचा स्प्रे केला की गार अशी हवा येते. बट यामध्ये मी तुम्हाला ॲडिशनल सांगू इच्छिते की आपलं जे फॅब्रिक कंडिशनर असतं ना, कम्फर्ट वगैरे, तर ते तुम्ही या पाण्यामध्ये डायल्यूट करून या पडद्यांवर जर मारलं किंवा घरातल्या प्रत्येक अशा जागेवर की जिथून हवा पास होतीये, तर तुमच्या घरामध्ये दिवसभर सुगंधसुद्धा राहील आणि गार आणि शांत असा वारासुद्धा येईल आणि थंडगार वाटेल. सो कशी वाटली ही टिप नक्की सांगा आणि यूज करा. आता पुढची टीप आहे मसाल्याच्या डब्यासंदर्भात. आता जसं की तुम्हाला माहिती आहे, मी 10-15 दिवस घरी नव्हते, सो सगळ्याच गोष्टींवर धूळ चढलेली आहे. माझं एक एक साफसफाईचं काम चालू आहे. तर आज मसाल्याचा डबाही साफ करायला घेतलेला आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता, मी नेहमी मसाल्याच्या डब्यामध्ये, जर तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ पाहताय तर माझ्या डब्यामध्ये ना टिश्यू पेपर खाली टाकलेला असतो. तुम्ही न्यूजपेपर टाकू शकता, साधा पेपरसुद्धा टाकू शकता. त्याच्याने होतं एक काम की आपले जे मसाले असतात, जे काही सांडतं, जिरे मोहरी किंवा मसाले, तर ते इथे जाऊन बसतात. आणि हा जो पेपर आहे किंवा टिश्यू पेपर आहे तो तुम्ही 8 दिवसाला बदलू शकता आणि आपले डबे म्हणजे दुसरा चेंज करून पुन्हा ते डबे त्यामध्ये ठेवू शकता. हे एक त्याचा यूज होतोच. दुसरा एक यूज होतो, कधी कधी मसाल्याचे ना असे खडे बनतात, तर टिश्यू पेपर मॉइश्चर ऑब्झर्व करण्याचं काम करतो. तर त्याच्यामुळे मसाल्याच्या डब्यात जर टिश्यू पेपर तुम्ही टाकला तर मसालासुद्धा असा मोकळा राहतो, त्याचे खडे खडे बनत नाही. आणखी एक टीप, मोहरीचा डबा तुम्ही पाहू शकता इथे मी मध्यभागी ठेवलेला आहे, कारण डबा घेताना कधी आपल्या हातातून तिरका होतो, आडवा होतो, तर त्यावेळी ना मोहरी सगळ्या या गोल डब्यांमध्ये जाऊन थोडी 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 पडते आणि मग ते काढणं पुन्हा मग चाळणीने ते हेक्टिक होऊन जातं. तर अशा वेळी एकतर मोहरीचा डबा हा नेहमी अर्धवट भरायचा, तुमच्याकडे कितीही मोहरी असू द्या, जर अशा डब्यांमध्ये ठेवताय तर अर्धवट भरा आणि मग घेताना ती अजिबात सांडणार नाही.
चला आता ही ट्रिक जी आहे ना, ट्रिक नाही म्हणत आहे मी, ही टिप किंवा युजफुल गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर अगदी छान तुम्हाला वाटणार आहे हिला पाहून. तर आता बघा, मी केकचा बिझनेस करत होते, आता मी फक्त घरगुतीच केक बनवते, म्हणजे माझ्यासाठी, माझ्या घरासाठी. तर भरपूर माझ्याकडे कलर्स आहेत, स्प्रिंकलर्स आहेत किंवा शिमर म्हणतात, एडिबल या सगळ्या गोष्टी खायच्या गोष्टी आहेत. तर हे कलर्स आहेत. तर आता जवळजवळ मी 1 वर्ष झालं यांच्याकडे पाहिलेलं नाही आहे किंवा मला यांचा वापर झालेला नाही आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता मे 20 किंवा एप्रिल 22ला हा कलर जो आहे तो एक्सपायर्ड झालेला आहे. तर मी अजिबात माझ्या कोणत्याच केकमध्ये खाण्यासाठी तो वापरणार नाही आहे. पण माझा जीवही होत नाही आहे ना त्याला फेकायला, की इतके छान छान कलर्स आहेत, मी कसे फेकू. तर मी आता याचा काय वापर करते ते तुम्हाला दाखवते. आता हे जे एक्सपायर झालेले कलर आहेत ना, तर त्याचा आपण सुंदर पद्धतीने वापर करूया. तर इकडे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकले आणि त्यामध्ये एक्सपायर झालेला कलर टाकलेला आहे. आता माझ्याकडे जे हे कलर आहेत ते खराब झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत, म्हणून मी वापरते. तुमच्याकडे दुसरे कलर असतील तरीही तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. तर इकडे मी पिंक किंवा ऑरेंज कलर काहीतरी होता तो मी टाकलेला आहे, याला मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये माझ्याकडे अशा छोट्या छोट्या कॅन्डल्स आहेत ज्या मी दिवाळीमध्ये घेतल्या होत्या. तर डेकोरेटिव्ह भाग हा तुमचा होऊ शकतो अगदी स्वस्तात मस्त आणि best from waste आपण म्हणू शकतो ह्याला. अगदी सुंदर हे दिसणार आहे. आता माझ्याकडे फुलं नाही आहेत, बट फुलांऐवजी माझ्याकडे जे शिमर आहेत पडलेले, म्हणजे एडिबल आहेत ते खायचे शिमर आहे, किंवा तुम्ही रांगोळीवरची चमकीसुद्धा वापरू शकता. तर ते मी इथं टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी आपलं एक डेकोरेटिव्ह आयटम यातून तयार होणार आहे. म्हणजे हे कलर्स तुम्ही फेकून न देता अशा वेळी नक्कीच यूज करू शकता. आता या बाउलमध्ये जर तुम्ही आणखी फुलं घातली ना, तर आणखी या मेणबत्त्या किंवा जे काही कॅन्डल्स आहेत ते खूप सुंदर दिसतील आणि कलरफुल पाण्यामुळे एक वेगळेपण त्यामध्ये येतं आणि खूप आपलं घर हे सुशोभित करण्यास मदत करतं. तर अशा ह्या गोष्टी होत्या ज्या आपण म्हणजे आपल्या घरामध्ये कधी कधी पडलेल्या असतात आणि त्याचा आपण बस विचारच करत बसतो की याचं काय करायचं काय करायचं. तर तशा 2-3 टिप्स मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमची पसंती दर्शवा. लवकरच आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, तर तुम्हीही त्याचा एक भाग बना. Okay, thank you so much हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया उद्या एका फ्रेश व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.